ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. देवळी शहरासह तालुक्यात तापाने थैमान घातले असून ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी मोठ्या संख्येने रुग्ण दाखल होत आहेत. दररोज पाचशे ते सहाशे बाह्य रुग्णांची नोंद होत असून गेल्या काही दिवसांपासून ताप, अंगदुखी, डोकेदुखी, खोकला आणि अशक्तपणाच्या तक्रारींनी त्रस्त झालेल्या नागरिकांची रुग्णालयात मोठी गर्दी होत आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात स्वच्छतेचा अभाव, दूषित पाणीपुरवठा आणि बदलत्या हवामानामुळे तापाचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. ग्रामीण रुग्णालयात दिवसाला शेकडो रुग्ण तपासणीसाठी येत असून येत आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आशिष लांडे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले, गेल्या काही दिवसांपासून रुग्णसंख्येत वाढ झाली असून नागरिकांनी आपल्या परिसरात स्वच्छता ठेवावी, पाणी उकळून प्यावे, स्वच्छता राखणे, गर्दीचे ठिकाण टाळणे, घराभोवती व अंगणात पाणी साचू देऊ नका. तापाची लक्षणे दिसताच त्वरित नजीकच्या आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करावी व औषधोपचार घेऊन शक्यतो घरीच आराम करावा. नागरिकांनी काळजी घेणे आवश्यक असून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. या प्रकारे काळजी घेण्याचे आवाहन त्यांनी केले. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.